नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मालवणी यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल गावकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमची डोंगरावरची पार्टी असा. आम्ही डोंगरावर आज पार्टी करूक जाता, म्हणजे पार्टी करूक आम्ही इलाज असा. आता आम्ही सध्या सगळा वर तंबू वगैरे ठोकून झालो. पाऊस भरपूर होतो त्याच्यामुळे शूट करूक गावला नाही. तो आता आम्ही इकडे बघा खाली आमचा धबधबा, ते पाणी भरूक जाता. तिकडे भाजी वगैरे जरा साफ करूची आहे, कोथिंबीर वगैरे हे सगळं असं साफ करून घेता. तर चला तुमका दाखवतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी. आजचा व्हिडिओ भारी होतो ला. बरेच दिवस व्हिडिओ टाकूक नव्हते कारण वेळ भेटत नव्हतो. आज बऱ्याच दिवसांनी वेळ भेटलो. चला हे बघा, ह्यो आमचा छोटूसा धबधबा असा. वर आणखी एक मोठा धबधबा, पण आमचं खाली एक म्हणजे पार्टीच्या जागे एक आम्ही पाणी वगैरे सगळं इथनंच नेता. छोटं धबधबा हे बघा. हे सगळे पाना वगैरे आता केळीची पानं आणला होते सगळे तिथं. म्हणजे छोटं धबधबा असं तरी पाणी भरपूर आहे एकदम आणि पिण्यायोग्य पाणी असं, इथं पाणी पिऊ शकता तुम्ही. विश्व इल्ल का आधी? इल्ल भाऊजी तुम्ही येऊक नाही होता ना? होय.
तकडे गोल कापतच गेलो.
हा हम्म
त्या विकसित करूया, विकसित करूया.
हा विकसित होकच होय धबधबो ह्याच्यापेक्षा.
काय साफसफाई करू होई.
हो म्हणजे बघा जरा गचकट हो सगळा. कसा येणा जाणं कमी असल्यामुळे झाडी वाढत गेले सगळे. पण हे धबधबा विकसित झालो तर एक नंबर धबधबा होतो बघा.
रवग्या माळ्यासराक तरी
हसत आता एकदमच इलो आम्ही.
मला डोक्यावर बघत
डोकेवर करा. येस,
मंद
तंबू मस्त बांधले.
तंबू गेलो आमचा अर्ध पाऊस
हे चिकन वगैरे म्हणजे साफ करतात.
वेळ शोधित गेले, शोधित गेलं, वेळ.
चिकन
चिकन नाही, गावठी आहे.
गावठी आहे, हे आपलं गावठी आहे मंडळी बघा.
हम्म.
कशा ते टोपात पाणी होता, घेऊन घ्या.
हम्म. हो, ह्याच्यात ना
हां, ते पाणी ओतून टाक, गरम होता.
इथे आकडे आमचे म्हाताऱ्यांचे फोटो काढ आणि नंतर पाठव
हो यस,
ओतून किती टाकूया ह्याच्यातच पाणी घेऊया आणि गरमात धुवूया
आमच्याकडे.
हे आमचं भात तयार झालेलो.
ना.
या मुंबईवासी या मटन, जंगलातला मटन काम.
आता हे सगळं चिकन धुचा काम चालला आहे बघा.
ए,
हा बसलंच थंयच पाणी हा.
त्यांना काय गरम तू बरं चढलं.
तुझ्या मागा म्हणतात वरती जाव काय आवडत मी गेला असतोय.
काका भात झालो?
भात होता
हा हा,
मी तुम्ही पण गेला
दाखवतो हा.
हो दाखव की, दाखवायचं आहे. हा हा ते बघा म्हणजे भात अजून होता.
शांताराम भाऊंका फोन करू होय.
हे लागतच नाही ना,
सध्या तर ये सध्या
बी एस एन एल रेंज नाही रे.
बघलंय मी, नाही लागत.
हा
ए सध्या
हळूहळू एक एक आपलो तयार होता.
वर ये वर ये.
येऊ तो नाही ना, फोन लागना ना, फोन लागलो असतो तर
नाही ह्या मस्त गेला.
आणि साफसफाई चालली आहे बघा. थोडी थोडीशी घाण होती तर म्हटलं जरा हय येऊन साफसफाई करूया. कशी आपण कधीतरी येताला आणि ज्या ज्या वेळेस येऊ तेव्हा त्यावेळेस थोडा थोडा साफ करून जायचं, म्हणजे कसा पुढच्या टायमाक येताना तेवढाच बरा वाटतंय बघा. ही अशी आहे ना तडाख वाडा, हे तुम्ही जाऊन पर्यटनासाठी पण मंडळी हो असो धबधबा चांगला. आता पाणी कमी आहे म्हणून, पाणी जास्त असला का हे पण मजा येते बघा. हे बसा बिसा फोटोशूटला वगैरे एक नंबर जागा आहे. पण कशी आली डोंगरात असल्यामुळे येऊक जरा वेळ लागता. तर बघा मंडळी आता आम्ही वरती इलो, हळूहळू तकाना घसरटी वाटा, पण त्या वाटेनं आम्ही बघा वरती इला. हा गॉगल वगैरे लावून म्हणतो ह्या कोकणातला खरा सोना असा म्हटलं असतं. हे छोटे छोटे धबधबे वगैरे ह्याच्यात थोडं थोडा आनंद भेटता आपल्याक बघा. आणि याचा जतन करणं ह्या आपला कर्तव्य असा. मस्त पैकी आता आम्ही असा का थोडासा साफ केला आणि वरती इला. तिकडे बॉम्ब लावता. पाऊस इलो इलो इलो.
सुरेश ह्या असा कसा होता रे कार्याला?
काय माहिती
माका वाटतं ती चिकाटतात त्यांना उकळताना.
अरे रस्त्या बिल्या
हे बघा सगळी व्यवस्था असा.
अंडी बिंडी दाखव.
हो ही काय आताच म्हटलं
कवटा गावठी अंडी,
ही कवटा, ती
सगळी व्यवस्था असा.
कवटा ही अंडी
कवटा आणि ही अंडी,
ही कावटा आणि ही अंडी.
अंडी हा.
कवटा आणि ही अंडी, आणि तिकडे बैला ठेवलेला. बैला एके बाजू कसा
हा, हे झोपान बिपान मस्त आहे की.
ही कवटा असत.
हा हा
जेवणाच्या प्रतीक्षेत. हे जेवणाच्या प्रतीक्षेत.
हो ही सगळी मंडळी जेवणाच्या प्रतीक्षेत.
यो.
नाही नाही तसलं ता टेन्शन घेऊ नको तुम्ही, ता टेन्शन घेऊ नको, ता मी बघते काय ता.
कित्याक काय
तो सगळा कट करून जाऊ आतमध्ये.
ते काय एडिट मारतोय ना असं ना भाती अनुभव
हे हे सुक्या ना
बरं येऊची होता
अजून आमचे बरेच मेंबर येऊचे आहेत.
बरेच जण येऊची होते.
बघा तवशी तांबाटे
असा
ब्रेड पण आणले,
ब्रेड आहे, भाकरी आहे,
ब्रेड भाकरी अंडी बघा
काकडी
कवटा पण असत, कवटा पण असत, कवटा पण असत.
कवटा पण काकडी आई काय दाखवलं. हे सगळे माझ्या बघा खालसून पाणी आणूचा.
ह्याचा तुमचा ह्या असतला ह्याची बघ लसूण खोबरा आणि कांदो
वा मस्त आजचो बेत झालेला म्हणजे.
हो येस, पुरो व्ह्यू दाखवता हो का. इकडे मस्त धबधबे का लांब लांब तुमका मोबाईल
गेल्या वर्षी दहा पंधरा झाडा
आणि सोनगीच्या पाकारच्या तोंडात
हा
मोठी कंट्रोल टाकलेला.
आणि आमच्या सरी असून चढताव बघ ते त्या तोंड आणि परडाच्या मळी तेवढाच जाम झाला.
होय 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 तण तण होय होय.
ती फक्त रानवडी असतली, शिरा नाही असणार एवढा शंभर टक्के आहे. शिरा काय राहता गेल्या वर्षी हईन बिन आणि हे करून टाकलं.
या वर्षी आम्ही शाप बेनलेला, शाप बेनत गेलेला.
गेल्या झाडच ठेवूक नाही.
माका किती
हा
ऐन मोय बी काय कमू गेला गणू रे कोण गेला विशू पाण्यात गेले काका ना
आणि बोल ना सगळे होतं ते होणं योग नाही होत.
तू बघ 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 बाबा निष्ठा काहीतरी
मी गेलोय
ते काय गेलो रे.
हे
होय
हे फोन येणार ना फेमसच करून
बघ रे
काय झालं?
ते म्हणतात संध्याकाळी फोन येतले.
होय वाहतो ना.
थांबा का का अरे हयसर चार पीक
म्हणजे असं वाडी काढूचं काम चालू आहे बघा.
काय जरा बाहेर पोरांनो गाणी लावा नंतर. हा
तसा डोंगरात जेवण केल्यानंतर वाडी ही करूचीच लागता.
हे अगडे
आता हे वाडी दाखवूक चालली आपण, पावसावं लागता. हय मस्तपैकी वाडी दाखवायची आणि मग जेवणाक सुरुवात करायची. आपलं जेवण झालेलं.
अरे शोकीन घ्या का, चार डझन अंडी आणली माहिती आहे.
मस्तपैकी रस्तो आहे बघा.
आणि वय मीठ
हे का पाणी गेले काय बाप गलीत गलीत
खै गेले?
हा मीठ मसालो पोटरेट मारलंय तो, आता तर दोन पोटरेटच मारलं.
हा मार भाजी गेले ते वरती ऐकलं, फात्रेचे भाजी गेलो राहतो.
गोल कापायचं.
काप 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 मस्त पैकी.
या पान पुढे जायत का वाय काय रावून द्यायत.
ती उधळण फटाके. चल चल सुरू. एका तालात जाऊन दे. थांब थांब. लाइटर दे. दोन नंबर चलो. पळा सगळी टुकरा.
लागला काय मधुकडे द्या.
अरे काय माणूस असतो माका काय समजत नाही.
चला बसा.
पण तू हिला तरी का नाही तू आता
वाढणारे बघा.
म्हणजे आता इथे जेवणाची तयारी चालू आहे. जेवण आपलं रेडी आहे आणि आता आपण जेवक बसतला. पावसाव कमी झाला, जेवण होता तयार. चला जेवक जाऊया,
हा बेल वॉटर तसंच आता आता जुना
चला जेवायला.
या म्हाताऱ्यांका वाडा चल पान आण रे.
कटिंग जेवणाची तयारी सुरू. तर म्हणजे आता इथे जेवणाची तयारी चालू. तर जेवण वाढताव. बॉयलरचं सुकं चिकन, गावठी त्याचं रस्सो आणि भात आणि बराच काय काय आहे मंडळी.
ब्रेड असा, ब्रेड पण असा.
ब्रेड आहे, ब्रेड भाकरी अंडी खाऊन झाली.
पाऊस येऊक सुरुवाती झालेलो हा.
हॅलो बोला. रंग रसवाडा खळये
होय वाडीत येता थांब जरा.
खळये खळये मीठ पण काय करा. अरे अगदी वर. हो
कांदो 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 कांदो
बंद कर बाबा. एक मिनिट थांबा, नंतर करतो थांब.
कांदो कांदो कांदो
हे बघ, वरचं उकडू होता.
दे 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 आता दे रे.
कांदे कांदे कांदे.
मी सांगितलं
जग बसला नाही बघा, मोठं पाऊस येता. म्हातार डोंगरी कडसून हे बघा पाऊस येता. ही आमची म्हातार डोंगरी असं पप्पांनी सांगितल्याप्रमाणे जागृत देवस्थान असा आणि तिथूनच पाऊस येता. दर वर्षा कसा होता, जेव्हा जेव्हा जग बसतं तेव्हा तेव्हा मोठो पाऊस लागता आणि जेवणात पावसाचं पाणी वगैरे जाता.
हे पावसातच मजा असता म्हणा. वर्षातून एक वेळ आम्ही इथे जेवणाचा प्रोग्राम करतो.
होय हो म्हणजे तुमका पण कधी यायचं असल्या या लोकेशनला तर नक्की या बघा. मोठं पाऊस इलेलो म्हातार डोंगरी कडसून. ही आपली म्हातार डोंगरी आता. म्हणजे आता आम्ही जग बसलो,
त्या दोघांक त्या इल्या कांदो घे.
सगळे जेवण झाले, आम्ही आता जेवतोय.
त्याका दे रस्तो. ती बाटली राहू दे पाणी.
थांब थांब. हो फोडी थांबा थांबा. फोडी कोण खाणार ना, टाकून देते तुम्हाला. काय टाकते तो काय ताप डब्यात भरून नेऊ का?
ए कांदो पुरलो का?
हे बघ लावून.
वर ना खाली.
घसरत जाऊ को झाडीच्या कडे.
मी वरच टाकलंय.
आणि एक गडी मार,
वरचे वर आवाज बरो येता.
आणि एक गडी मार.
ना वाय झाडीच्या कडेक जाऊ को खालचं घर.
मारी.
तर म्हणजे सगळा गुटावून झालेला आमचा जेवण वगैरे आणि आता आम्ही घरात जाऊन निघालो.
हा खुर्ची आळा. घरात जाऊन घरी जायला निघाला हो. ते रशियाचे तुकडे बिकडे असे बांधून टाकूया.
हात करा.
कशा ना उडा.
हा बघा बघा, हा सगळं आता आम्ही चाललो.
पाऊस आता येतोय परत मोठा.
हो मोठा पाऊस येता.
ए सापळे आहे रे, सापळे सापळे.
हे का, हे बघा, हा दिसतला. तर मंडळी कसं वाटलं आजचा व्हिडिओ आमका नक्की कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमका लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एन्जॉय चालू आहे इकडे. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.